डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. परिवर्तनाच्या लढ्यात ज्या ज्या महापुरुषांनी, महामानवांनी योगदान दिले त्या सर्व महापुरुषांना, महामानवांना अभिवादन करतो. इंडिया अलायन्सतर्फे माननीय अनंत गीते साहेब यांना रायगड लोकसभेची उमेदवारी जाहीर झालेली आहे. माननीय अनंत गीते साहेब हे सहा वेळा खासदार, केंद्रीय मंत्री राहिलेले आहे आणि उत्कृष्ट असे नेते आहेत, यात कोणतेही दुमत नाही. माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी योग्य असा उमेदवार रायगड लोकसभेसाठी दिलेला आहे आणि आता आपल्या सर्वांची जबाबदारी आहे त्यांना पुन्हा एकदा लोकसभेमध्ये पाठवायची आणि ते नक्कीच लोकसभेमध्ये जातील याची मला पूर्ण खात्री आहे. मित्रांनो, ताईंनी आता थोड्या वेळापूर्वी सांगितलं, हे जे निवडणूक आहे ही ग्रामपंचायत, नगरपंचायत किंवा आमदारकी लेवलची पण निवडणूक नाही, लोकसभेची निवडणूक आहे. परंतु ताई, ही निवडणूक फक्त लोकसभेची नाही, ही निवडणूक ह्या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी आहे. ही निवडणूक ह्या देशाच्या संविधानाच्या अस्तित्वाची आहे आणि ही निवडणूक या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे. इंडिया अलायन्सचे सर्व पदाधिकारी, सर्व लोकप्रतिनिधी, सर्व कार्यकर्ते हे रस्त्यावर उतरून प्रचार प्रसार करीत आहेतच, त्याचबरोबर सामान्य जनता सुद्धा ह्या निवडणुकीत प्रचार प्रसार करीत आहे. ही निवडणूक फक्त एका पक्षाची, शिवसेनेची फक्त राहिलेली नाहीये. ही निवडणूक आता जनसामान्यांची झालेली आहे, कारण हा देश वाचवणे हे सर्वच नागरिकांचे कर्तव्य आहे. आणि ही निवडणूक फक्त एका पक्षाविरोधात नाही, एका व्यक्तीविरोधात नाही, फक्त भ्रष्टाचाराविरोधात नाही, तर ह्या देशाच्या संविधानाचे अस्तित्व वाचवण्यासाठी आहे. ह्या देशाचा संविधान वाचला तर हा देश वाचेल, देश वाचला तर लोकशाही वाचेल, लोकशाही वाचला तर आपण तुम्ही आपण सर्वजण ह्या देशाची जनता वाचेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला उत्कृष्ट असं संविधान दिलेलं आहे. परंतु दोन हजार चौदा पासून जेव्हापासून नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान झालेले आहेत, या देशाचे संविधानाचे अस्तित्व या धोक्यात आलेले आहे. या देशाची लोकशाही धोक्यात आलेली आहे. या देशाची वाटचाल ही हुकुमशाहीकडे होताना दिसत आहे. या देशाची वाटचाल ही अराजकतेकडे होताना दिसत आहे. आज नरेंद्र मोदी सरकारने दोन सिटिंग मुख्यमंत्र्यांना खोट्या नाट्या केसेसमध्ये जेलमध्ये टाकलेले आहे.
झारखंडचे मुख्यमंत्री माननीय हेमंत सोरेनजी आणि दिल्लीचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय अरविंद केजरीवालजी यांना निवडणुकीच्या तोंडावर खोट्या नाट्या केसेसमध्ये जेलमध्ये टाकण्यात आलेले आहे. खरं सांगायचं म्हटलं तर क्लिष्ट अशा पी एम एल ए म्हणजे Prevention of Money Laundering Act, जो ड्रग तस्करांना रोखण्यासाठी बनवलेला आता आला होता, त्याचा गैरफायदा उचलून निवडणुकीच्या तोंडावर आणि सुडेच्या भावनेने आपल्या विरोधी पक्षांच्या नेत्यांना नरेंद्र मोदी सरकार हे जेलमध्ये टाकत आहे. नरेंद्र मोदी हे आपल्या भाषणात बोलत आहे, उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत, पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत जितके भ्रष्टाचारी असतील त्यांना सोडणार नाही, जितके भ्रष्टाचारी असतील त्यांना सोडणार नाही, सगळे भ्रष्टाचाऱ्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये सामील करून घेणार. खरं म्हणजे भारतीय जनता पार्टी ह्या देशातील सर्वात भ्रष्ट पार्टी आहे. खरं म्हणजे ह्या पक्षाचं नाव बंगारू जनता पार्टी असायला पाहिजे होते, कारण बंगारू लक्ष्मण हे भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष असताना त्यांनी सुरक्षेविषयी, ह्या देशाच्या सुरक्षेविषयी घोटाळ्यात ते दोषी आढळले होते. आज अजित पवार ज्यांच्यावर नरेंद्र मोदी भोपाळमधल्या रॅलीमध्ये बोलतात, अजित पवारांनी सत्तर हजार कोटी रुपयांचा सिंचन घोटाळा केला आहे. देवेंद्र फडणवीस हे अजित पवारांना बोलतात की अजित पवार हे चक्की पिसिंग चक्की पिसिंग त्यांना जेलमध्ये टाकणार होते. तेच अजित पवार आज भारतीय जनता पार्टीमुळे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री बनलेले आहेत. आज छगन भुजबळ जे महाराष्ट्र सदन घोटाळ्यात दोषी आहेत, त्यांच्यावर आरोप आहेत, ते छगन भुजबळ आज भारतीय जनता पार्टीमुळे आज सत्ता उपभोगत आहेत. आज प्रफुल्ल पटेल असतील, एकनाथ खडसे असतील, नारायण राणे असतील, असे पंचवीस नेते आहेत या देशामध्ये ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, जे भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यामुळे वॉशिंग मशीनमध्ये गेल्यासारखे स्वच्छ झालेले आहेत. अशी भारतीय जनता पार्टीकडे कोणत्या प्रकारची वॉशिंग मशीन आहेत ज्यांच्याकडे भ्रष्टाचारी गेल्यानंतर ते स्वच्छ होतात? खरं सांगायचं तर भारतीय जनता पार्टी या देशातील नंबर एक भ्रष्टाचार पार्टी आहे. त्याचे दोन तीन उदाहरण मित्रांनो मी तुम्हाला देणार आहे. भारतीय जनता पार्टीचा सगळ्यात मोठा जर भ्रष्टाचार कोणता असेल तर तो नोटबंदीचा भ्रष्टाचार होता. नोटबंदीमुळे एक रुपयाचाही काळा पैसा रिझर्व्ह बँकेकडे परत आलेला नाही. नोटबंदीमुळे हजारो नागरिकांचा जीव गेला, एक रुपया रिझर्व्ह बँकेकडे आलेला नाही आणि पंधरा लाख रुपये तुमच्या अकाउंटला, तुमच्या खात्यात येणार हा फक्त एक जुमला होता. आता हे लोकांच्या लक्षात आलेले आहे. दुसरा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार कोविड काळात नरेंद्र मोदी सरकारने पीएम केअर फंड म्हणून सुरू करण्यात आला होता. ते P M care fund R T आयच्या अंतर्गत येत नाही. त्याचा पैसा कुठे खर्च झाला, करोडो रुपये पीएम केअर फंड जमा झाले होते, ते पैसा कुठं खर्च झाला त्याची कोणती माहिती कुठेही उपलब्ध नाही. आणि तिसरा सगळ्यात मोठा घोटाळा हा जीएसटीच्या मार्फत करण्यात आलेला आहे. छोटे कारखानदार जीएसटीमुळे उद्ध्वस्त झालेले आहेत. जीएसटीचा पूर्ण फायदा हा अदानी अंबानी सारख्या मोठ्या आसामींना झाला.
अंबानी जे श्रीमंतीमध्ये एकशे तेहतीसव्या क्रमांकावर होते, ज्यांना या देशातील रेल, तेल, एअरपोर्ट सगळं काही मिळालं, ते आज श्रीमंतीमध्ये तिसऱ्या क्रमांकावर पोहोचलेले आहेत. आणि सगळ्यात मोठा जर भ्रष्टाचार कोणता केला असेल भारतीय जनता पार्टीने तर तो निवडणूक रोखे म्हणजे इलेक्ट्रॉल बॉन्डचा भ्रष्टाचार केलेला आहे. इलेक्ट्रॉल बॉन्डचा जर व्यवस्थित जर त्याची चौकशी झाली तर अख्खी भारतीय जनता पार्टी ही जेलमध्ये जाईल. इलेक्ट्रॉल बॉन्डची जर तुम्ही तारखा पाहिल्या तर ज्या लोकांनी ज्यांनी इलेक्ट्रॉल बॉन्डमध्ये जेव्हा दान दिलेलं आहे त्यांच्या तारखा पाहिल्या तर त्याच्या आठ दिवसांनी पंधरा दिवसांनी त्यांना मोठे मोठे ठेके मिळाले आहेत, करोडो रुपयांचे ठेके मिळाले आहेत. ज्यांनी शंभर करोड रुपये.